संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले परिसरात चोरट्याने शेतकऱ्यांच्या मोटारीच्या केबली चोरी केल्या. ही घटना 8 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. किसन कारभारी घुले हे सावरगाव घुले येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहे. सध्या त्यांच्या शेतात कांद्याचे पीक आहे. मात्र जंगली जनावरे उपद्रव करत असल्याने पिकांची राखण करावी लागत आहे. घुले हे 8 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राखण करत असताना बाजूच्या पाझर तलावात तीन इसम मोटारींच्या केबली चोरून सोलताना दिसले. लागलीच त्यांनी इतरही शेतकऱ्यांना दूरध्वनी करून ही माहिती दिली. इतर शेतकऱ्यांनीही तातडीने धाव घेतली. मात्र चोरट्यांना चाहूल लागताच त्यांनी दुचाकीकडे धाव घेतली. शेतकऱ्यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता एकाचे फक्त जर्किंग हातात आल्याने अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी तेथून धूम ठोकली. जर्किंग व दुचाकी असा चोरट्यांचा मुद्देमाल शेतकऱ्यांच्या हाती लागलाय. यात किसन घुले, दत्तात्रय घुले, पोपट घुले, बाबाजी घुले, वसंत घुले, माणिक घुले आदींच्या 19,600 रुपयांच्या केबलची चोरी झाली आहे.
मी दत्तात्रय सोपान घुले, राहणार सावरगाव घुले, रोखुंड वस्ती, बाळेश्वर पायथ्याशी. आमच्या वन्य प्राणी भरपूर असल्यामुळे आमच्या शेतीची भरपूर नुकसान होते. त्याच्यामुळे आमचे चुलते वसंत कारभारी घुले हे रात्रीचे राखण करण्यासाठी गेलेले वर्षाला 11च्या सुमारात घरी येण्याच्या टायमिंगमध्ये केबली कट करून धरणाच्या याच्यामध्ये सोलत होते. त्यांना पाहिल्याच्या नंतर ते पळाले. पळाल्याच्या नंतर आम्हाला खाली फोन केला. फोन केल्याच्या नंतर आम्ही इकडून सगळ्या रस्त्यांना पांगल्याच्या नंतर तो एक जण दिसल्या बॅटरीच्या उजेडामध्ये, बॅटरी चमकली त्याची मोबाईलची. दिसल्याच्या नंतर आम्ही त्याला पकडायचा प्रयत्न केला, पण तो त्याचं जर्किंग हातामध्ये आलो, तो पळाला आणि त्याच्या गाडी सापडली आम्हाला त्याची. त्याची आम्ही गाडी घेऊन पोलीस स्टेशनला आज हजर झालेला आहे, पंचनामा केलेला आहे साहेब.
दरम्यान एकतर आसमानी सुलतानी संकटांचा सामना करता करता शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आले. शेतीला बेभरवशाचे बाजारभाव, दुष्काळ यामुळे शेतकरी हवालदिल असताना आता पावसाळ्यानंतर कुठेतरी थोडेफार पाणी उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांनी कांद्यासारखे पीक घेतले. मात्र त्यात चोरटे केबल मोटारींची चोरी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अक्षरशः डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तातडीने भुरट्या चोरट्यांचा तपास करून जेरबंद करावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.